Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी मनोज प्रतिनिधी, Vishwa 24 न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी इथे आलो आहे डोंबिवली कोपरगावमध्ये. ते प्रकरण वृंदा ताई या भगिनी आहेत, त्यांचं प्रकरण आपलं झालं होतं, त्याबद्दल त्या सविस्तर सांगतील. बोला ताई.
मी वृंदा गजानन वाट, माझी बहीण संध्या विकास झाडे हिचा नवरा बाहेर काही लफडे असल्यामुळे माझ्या बहिणीला हमेशा हमेशा व्यसनमुक्ती केंद्रामध्ये टाकतो, तिला मारहाण करतो, तिच्यावर अत्याचार करतो. त्यांनी माझ्यासमोर ते माती खोदाची टिकाऊसुद्धा मारायला उचलली होती. आणि काही झालं तरी आम्ही दोघीजणी, माझी मैत्रीण आणि मी, हमेशा त्यांच्या घरी जात होतो. आणि त्यांनी एक दोनदा टाकलं पण, पनवेलला पण टाकलं होतं व्यसनमुक्ती केंद्रामध्ये, पण माझ्या नातेवाईकांनी त्याला दबाव वगैरे टाकून तेव्हा त्याला सोडून आणायला सांगितलं. पण त्या दिवशी त्यांनी रविवारी 10, 9:30ला माझ्या बहिणीचा मला फोन आला आणि तिने सांगितलं की माझ्या घरी खूप भांडणं झाले, तू ये. पण मी काही कारणानिमित्त मी जाऊ शकली नाही. लगेच त्यांनी 10-15 मिनटामध्ये व्यसनमुक्तीची गाडी बोलावून तिला टाकून दिलं. आणि मी सारखं तिला फोन करतो, पण ती काही उचलत नव्हती. मग मी दुसऱ्या दिवशी त्याला फोन केला तर तो बोलतो, मी तिला व्यसनमुक्ती केंद्रामध्ये टाकलो, तुम्हाला काय करायचं ते करून टाका. मला दमसुद्धा देतो तो, मी काही तिला सोडून आणणार नाही, ती मेली तर मी उलटे पेढे वाटील. आणि तिच्यावर असा अत्याचार होत असल्यानं मला सहन होत नाही. मला माझी बहीण कोण्या बी हालतीमध्ये आणून द्यावी.
अच्छा ताई, तुम्ही
आणि तिचे लफडे, त्याचे लफडे आहेत, तो लफडे करतो, हिने का भोगावं? हां, आणि ती वेगळी राहायलासुद्धा तयार आहे. ही लोकं तिला वेगळं पण राहू देत नाही, तिला टॉर्चर करतात, सारखं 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 टॉर्चर करतात. ती सारखं मला फोन करते, 2 दिवस माझ्याकडे येऊन राहते, येणं जाणं करते. मग आता याच्यानंतर आपण तरी काय करावं? मला माझी बहीण व्यसनमुक्ती केंद्र जुन्नर इथं टाकलेलं आहे. ते नाव विकास झाडेनेच मला सांगितलं की मी तिला जुन्नरला नेऊन टाकलं. तर जुन्नरवाल्याला पण माझी विनंती आहे की माझी बहीण माझ्या ताब्यात द्यावा. मी कोपरी पोलीस स्टेशनला पण गेली होती, त्यांनी सांगितलं आहे मॅटर आहे नवरा बायकोचा, आम्ही तुमची केस घेत नाही, जेव्हा तुमची बहीण येईन स्वतः बोलेल तेव्हा आम्ही त्यांची केस घेऊ.
ह्या तुमच्या मैत्रिणी आहेत, त्या पण तुमच्यासोबत गेलेल्या आहेत ना न्यूजमध्ये.
हां, ही माझी मैत्रीण आहे, ही सुद्धा माझी. हो.
ताई, एक्झॅक्ट सांगाल का काय झालेलं आहे?
मी यांच्यासोबत म्हणजे यांच्या बहिणीकडे, यांचं बहिणीचं काय आहे प्रॉब्लेम घरचे नवरा बायकोंचे, त्यासाठी मी जायचे. त्यांचा फोन यायचा, हे मला बोलायचे की चला जरा तुम्ही, आपण तिथे जाऊन समजावून सांगू, काहीतरी सगळं मिटवू. म्हणून मी यांच्यासोबत जायची, जाऊन त्यांच्याबरोबर तिकडे समजून वगैरे सांगायची, बोलायचे आम्ही त्यांना. आणि परत त्या जरासं डिप्रेशनमध्ये ह्या सगळ्या कारणामुळे सारखं सारखं तेच तेच त्यांच्या ह्याच्यात येऊन ते जरा डिप्रेशनमध्ये पण गेल्या होत्या. त्या कारणाने त्यांनी काही असं हे केलं असेल, पण त्यामुळे त्यांना व्यसनमुक्ती केंद्रात टाकणं हे चुकीचं आहे ना. त्यांनाही जगण्याचा अधिकार आहे, तर त्यांना जगू दे, एवढंच पाहिजे की त्यांना व्यसनमुक्ती केंद्रातून काढून आमच्या ताब्यात द्यावी त्यांनी.
जरूर जरूर. तर Vishwa 24 न्यूजमधून आपण न्याय मिळवण्याचा ह्या ताईंना प्रयत्न करू. एवढं धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.